मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. अ, पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकानासाठी अनेक दिव्यांग बांधवांनी ऑनलाईन अर्ज केले होते. ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख होती ती आठ जानेवारी दोन हजार चोवीस होती. ही तारीख आता संपलेली आहे. अर्थात परत एकदा हे ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत. ज्या दिव्यांग बांधवांनी आता अर्ज केले नसतील, त्यांचे अर्ज अर्ज भरण्याचे राहिलेले असतील तर त्यांना परत या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी परंतु ज्या बांधवांनी ज्या दिव्यांग बांधवांनी या अ, पर्यावरण स्नेही पूरक वाहनासाठी ऑनलाईन अर्ज केले होते त्यांना आता त्यांचे स्टेटस कसे बघायचे या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. बऱ्याच दिव्यांग बांधवांनी यासाठी अन- अर्ज केलेले आहेत, परंतु तुमची यासाठी निवड झाली आहे का किंवा नाही, अर्जाची सद्यस्थिती कशी आहे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या दिव्यांग व्यक्तींनी पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकानासाठी अर्ज केला होता त्यांची ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत आता संपलेली आहे. व्यवसाय करण्यासाठी वाहनावर अनुदान मिळवण्यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आठ आठ जानेवारी दोन हजार चोवीस ही होती. ही तारीख आता संपलेली आहे. ज्यांना हा अर्ज करायचा होता परंतु अर्ज करण्याची शेवटची तारीख कोणती होती हे माहीत नसल्याने किंवा इतर कारणाने तुम्ही जर या योजनेसाठी अर्ज केला नसेल तर येणाऱ्या एप्रिल महिन्यापासून हे अर्ज पुन्हा सुरू होणार आहेत. एप्रिल महिन्यापासून म्हणजेच एप्रिल दोन हजार चोवीसपासून तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता आणि योजनेचा लाभ मिळवू शकता. तुम्ही जर ऑनलाईन अर्ज केला असेल आणि तुम्हाला तुमचे स्टेटस काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओमधील पद्धतीचा अवलंब करा, जेणेकरून तुम्हाला ही प्रोसेस कळेल आणि तुमची या योजनेसाठी निवड झाली आहे का या संदर्भातील सविस्तर माहिती तुम्हाला कळू शकेल. व्हिडिओ पुढे सुरू करण्याआधी ही योजना कशी आहे ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकानासाठी अर्ज करता येतो. यासाठी अपंग व्यक्तींना H T T P S colon double slash E V E H I C L E F O R M dot M S H F D C dot C O dot I N या संकेतस्थळावर अर्ज करणं गरजेचं असतं. दिलेल्या विहित दिनांकाच्या आत ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो. अर्ज व्यवस्थित सादर केल्यानंतर अर्जदारांना त्यांनी अर्ज करतेवेळी जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईलवर व ईमेल I डीवर एक रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच नोंदणी क्रमांक पाठवण्यात येतो. हा रजिस्ट्रेशन नंबर हा रजिस्ट्रेशन नंबर अर्जदारांनी व्यवस्थित सांभाळून ठेवणे आवश्यक आहे, कारण अर्ज सादर केल्यानंतर अर्जदाराला त्यांनी केलेल्या अर्जाची सद्यस्थिती पाहता येते. गुगलच्या सर्च बारमध्ये आता जो मी वेबचा वेब ॲड्रेस सांगितलेला आहे तो म्हणजेच H T T P S colon double slash E V E H I C L E F O R M dot M S H F D C dot C O dot I N हा वेब ॲड्रेस तुमच्या ब्राउझरच्या यू आर एलच्या सर्च बारमध्ये टाका आणि सर्च करा. आता जसे तुम्ही हा वेब ॲड्रेस सर्च कराल तर महाराष्ट्राचे दिव्यांग वित्त व विकास महामंडळाची वेबसाईट ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की पर्यावरणपूरक ई वाहने ई कार्टवर विविध व्यवसायाद्वारे दिव्यांग अ, जणांना रो स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना आखण्यात आलेली आहे.
ट्रॅक ॲप्लिकंट ॲप्लिकेशन या पर्यायावरती क्लिक करा. ज्यावेळी तुम्ही अर्ज केला होता त्यावेळी तुमच्या मोबाईल नंबरवर किंवा ईमेल I डीवर एक रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे, तो बघा किंवा तुमच्या अर्जावर देखील हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला दिसेल. रजिस्ट्रेशन नंबर दिलेल्या चौकटीमध्ये टाकून मोबाईल नंबर टाका आणि ट्रॅक या बटनावरती क्लिक करा. तुमच्या अर्जासंदर्भातील सविस्तर माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल, जसे की अर्जाचा registration number, application date, current status, current comments, first name, last name, gender, caste, date of birth, blood group, guardian name, mobile number, marital status ही सर्व माहिती वाचून घ्या. या ठिकाणी करंट स्टेटस या रकान्याखाली पेंडिंग असे लाल रंगामध्ये दाखवत आहे. याचा अर्थ हा अर्ज अजून मंजूर झालेला नाही. अशाच पद्धतीने तुम्ही तुमचं स्टेटस या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला जर तुमचा अर्ज पी डी एफमध्ये डाउनलोड करायचा असेल तर तर जनरेट पी डी एफ या बटनावरती क्लिक करून अर्ज डाउनलोड करून घ्या. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे की दिव्यांग व्यक्तींनी पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकानासाठी अर्ज केला असेल तर त्या अर्जाचे स्टेटस कसे बघावे. धन्यवाद.